जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी आज फक्त सोळाशे मीटर कसं मारायचं आणि थंडीमध्ये सोळाशे मीटर मारताना किती त्रास होतो त्याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. की सोळाशे मीटर मारता तुम्ही जर रनिंग करायला सुरुवात केली तर तुमचा घसा कोरडा होतो. तर घसा कोरडा झाल्यानंतर त्याला काय उपाय केला पाहिजे जेणेकरून तुम्हाला सोळाशे मारताना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये. कधी कधी काय होतं, सोळाशे मारताना हे पूर्ण कोरडं होऊन जातं आणि शेवट शेवट गेलं की तुमच्या नाकातनं तोंडातनं वाफ आल्यासारखं होतात. तर त्या गोष्टी टाळण्यासाठी काय केलं पाहिजे थोडक्यात सांगतोय की एखादी लवंग असेल किंवा खडीसाखर असेल किंवा एखादी लेमन गोळी असेल तर ती आपल्या तोंडामध्ये ठेवून तुम्ही रनिंग करत जावा, जेणेकरून काय होतं तुमची लाळ ही तयार होत राहते. आणि ज्यावेळेस तुम्ही सोळाशे कव्हरिंग करत असता शेवट शेवटला ज्यावेळेस तुम्ही वडता पूर्ण, त्यावेळेस काय होतं तुमच्या तोंडामध्ये पूर्ण लाळ नसल्या कारणाने तो पूर्ण कोरडा होतो. आणि मग पुढे गेलो की ज्यावेळेस बघा तुम्ही लेवल बघताय, तुम्ही जेव्हा सोळाशे मीटर मारता पोरांनी बघितलं असेल तुम्ही व्हिडिओ, तर खाली बसल्यानंतर त्यांना खोकला लागतो, खाली पडतात खोकला लागतो, त्यांना काही सुचत नाही. मग अशा वेळेस काय केलं पाहिजे की अशी जी छोटीशी एखादी लवंग असेल किंवा एखादा हे असेल काय म्हणतात त्याला खडीसाखर असेल किंवा लेमन गोळी असेल, त्या अशा गोष्टी तुम्ही तोंडामध्ये ठेवून पळत जावा जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. आजचा व्हिडिओ एवढाच आहे. जय हिंद.